नमस्कार. आपल्या व्यवसायात रोजची जी खरेदी विक्रीची कामं असतात ना, ती फक्त नोंदी ठेवणं नाहीयेत. खरं तर ही एक संधी आहे ज्यातून आपण आपल्या व्यवसायाला एक मोठा फायदा मिळवून देऊ शकतो. तर आज आपण हीच प्रक्रिया एकदम सोपी आणि ऑटोमॅटिक कशी करायची हे पाहणार आहोत, जेणेकरून कामाचा वेगही वाढेल आणि चुकाही कमी होतील. अकाउंटिंग म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? मोठमोठ्या फाईली, खाते वह्या आणि तासनतास चालणारी डेटा एंट्री. पण तो काळ आता गेलाय. आजच्या काळात अकाउंटिंग म्हणजे फक्त आकडे भरणं नाही, तर त्या आकड्यांमधून आपल्या व्यवसायासाठी महत्वाची माहिती काढणं आहे. आणि यासाठीच आधुनिक साधनं आपल्याला मदत करतात, जेणेकरून आपण योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकू. तर चला, आपण या आधुनिक आर्थिक प्रणालीच्या कंट्रोल रूममध्ये जाऊया, ज्याला आपण फायनान्शियल कॉकपिट म्हणू शकतो. ही अशी जागा आहे जिथे आपल्याला आपल्या व्यवसायाची संपूर्ण आर्थिक परिस्थिती एकाच नजरेत दिसते. हे बघा, या डॅशबोर्डला तुम्ही तुमच्या बिझनेसचं कॉकपिटच समजा. म्हणजे कुणाकडून पैसे यायचेत, कुणाला द्यायचेत, सध्या आपल्या हातात किती पैसे आहेत, हे सगळं एका नजरेत कळतं. यासाठी कुठलाही रिपोर्ट काढायची गरज नाही. सगळी माहिती तुमच्यासमोर तयार असते, अगदी रिअल टाईममध्ये. त्यामुळे व्यवसाय मालकाला महत्वाचे निर्णय घ्यायला खूप मदत होते. चला, आता व्यवसायातल्या सगळ्यात महत्वाच्या भागाकडे वळूया, म्हणजे सेल्स आणि आपल्याकडे येणारा पैसा. या प्रक्रियेला सोपं करणं म्हणजे आपल्या व्यवसायाचा रक्तप्रवाह एकदम सुरळीत ठेवण्यासारखं आहे. कधी शांतपणे विचार केलाय का की ह्या सेल्सच्या कामात आपलं किती वेळ जातो? आधी कोटेशन बनवायचं, मग ते पाठवायचं, ते मंजूर झालं की त्याचं इन्व्हॉइस बनवायचं आणि मग पेमेंटसाठी सारखा फॉलोअप घेत राहायचं. ह्या सगळ्यामध्ये सेल्स आणि अकाउंट्स टीमची कितीतरी मेहनत आणि वेळ वाया जातो. पण आता बघा, हे किती सोपं झालं आहे. इथे तुम्ही प्रोफेशनल एस्टिमेट म्हणजे अंदाजपत्रक तयार करून थेट पाठवू शकता. एकदा ते मंजूर झालं की फक्त एका क्लिकवर त्याचं इन्व्हॉइस तयार होतं. आणि सगळ्यात भारी म्हणजे ग्राहक एका सुरक्षित पोर्टलवर जाऊन ऑनलाईन पेमेंट करू शकतो. यामुळे सेल्स टीमचं काम खरंच खूप सोपं होतं. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट काय आहे माहितीये? ते तुम्हाला माझं इन्व्हॉइस मिळालं का म्हणून सारखी सारखी ईमेल्स पाठवावे लागतात ना, ते आता कायमचे बंद. या क्लायंट पोर्टलमुळे ग्राहक स्वतःच सगळी इन्व्हॉइसेस बघू शकतो आणि पेमेंट करू शकतो. अकाउंट्स विभागाचा फॉलोअपचा वेळ वाचतो आणि पैसेही वेळेवर येतात. चला, आता ना नाण्याच्या दुसऱ्या बाजूकडे पाहूया, म्हणजेच खरेदी आणि व्यवसायातून बाहेर जाणारा पैसा. आपल्या खर्चांवर व्यवस्थित नियंत्रण ठेवण्यासाठी ही प्रक्रिया ऑटोमॅटिक करणं खूप गरजेचं आहे. इथे बघा, जुन्या पद्धतीत आणि या नवीन पद्धतीत जमीन आसमानाचा फरक आहे. पूर्वी स्टोअर्स किंवा परचेज विभागाकडून आलेल्या पावत्या हरवण्याचा धोका असायचा. आता फक्त पावती स्कॅन केली की सिस्टम ती आपोआप वाचते. मॅन्युअल डेटा एंट्रीचा त्रास संपतो, कारण कागदपत्र थेट खर्चासोबत जोडली जातात. आणि हो, टॅक्सच्या वेळी अंदाजे काम करण्याऐवजी आपला व्यवसाय ऑडिटसाठी नेहमी तयार असतो.
बरं, आत्तापर्यंत आपण रोजची कामं सोपी करण्याबद्दल बोललो, पण याचा खरा फायदा तर पुढे आहे. म्हणजे ही सगळी व्यवस्थित माहिती वापरून मोठे आणि धोरणात्मक निर्णय कसे घ्यायचे ते पाहूया. हे बँक फीड्स नावाचं फीचर तर एकदम जादू आहे. यात काय होतं, तुमचं बँक अकाउंट थेट या सिस्टमशी जोडलं जातं. त्यामुळं बँकेत होणारा प्रत्येक व्यवहार दुसऱ्या दिवशी सकाळी इथे आपोआप दिसतो. आपलं काम फक्त ते व्यवहार बरोबर आहेत की नाही हे तपासून मॅच करणं. बस, मॅन्युअल एंट्री करायची गरजच नाही. आणि याचा परिणाम काय होतो, तर बँक रिकन्सिलिएशन जे काम करायला अकाउंट्स टीमला अक्षरशः दिवस लागायचे, ते आता काही मिनिटांत होतं. विचार करा, किती मोठा दिलासा आहे हा. आता सगळा डेटा इतका अचूक आणि वेळेवर जमा होतोय म्हटल्यावर महत्वाचे रिपोर्ट्स तर एका क्लिकवर तयार होणारच. प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट असो, बॅलन्स शीट असो किंवा टॅक्स रिपोर्ट, सगळं काही क्षणात तयार. यामुळे अकाउंट्स हेड आणि व्यवसाय मालकांना योग्य निर्णय घेण्यासाठी अचूक माहिती लगेच मिळते. एवढंच नाही, तुम्ही काही गोष्टी तर अक्षरशः ऑटो पायलटवर टाकू शकता. म्हणजे कसं? समजा एखाद्या इन्व्हॉइसची ड्यू डेट निघून गेली, तर ग्राहकाला आपोआप एक रिमाइंडर ईमेल जाईल. तुम्ही झोपेत असताना सुद्धा ही सिस्टेम तुमचा काम करत राहते. तर मग या सगळ्याचा अर्थ काय? सोपं आहे. ऑटोमेशनमुळे आपला फोकस बदलतो. आपण रोजच्या प्रशासकीय कामांमध्ये अडकून न राहता व्यवसायाच्या वाढीवर लक्ष केंद्रित करू शकतो. थोडक्यात सांगायचं झालं तर पावत्या आणि इन्व्हॉइसेसच्या त्या ढिगाऱ्याचं रूपांतर एका शिस्तबद्ध डिजिटल सिस्टममध्ये होतं. यामुळे स्टोअर्स, कमर्शियल आणि अकाउंट्स विभागांचं काम खूप सोपं होतं. कामात अचूकता येते आणि सगळे मिळून व्यवसायाच्या प्रगतीवर लक्ष देऊ शकतात. आता जाता जाता फक्त एकच प्रश्न. विचार करा, जर तुमच्या व्यवसायात अशी स्मार्ट आर्थिक ऑटोमेशन प्रणाली आली, तर तुमचा व्यवसाय कुठल्या कुठे पोचू शकेल? विचार नक्की करा.